नागरिक।
सेंट्रल बँकेच्या वतीने ग्राहक सतर्कता अभियान राबविले जात आहे. तीन महिने चालणाऱ्या या अभियानात सेंट्रल बँकेकडून वेगवेगळे उपक्रम राबविले जात असून वर्ध्यात सेंट्रल बँक सोशालिस्ट चौक शाखेत भ्रष्टाचार निर्मूलनावर शपथ घेऊन जनजागरण करण्यात आले. लाच देणार नाही आणि लाच घेणार नाही अशी शपथ घेत ग्राहक आणि कर्मचारी यांच्यातील विश्वासार्हता वाढविण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. भ्रष्टाचार हा आपल्या देशाचा राजकीय आणि सामाजिक प्रगतीतील मोठा अडथळा असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी शाखा प्रबंधक हेमंत उंबरकर यांनी सांगितले की कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांना लाच घेणे व लाच देणे कायद्याने गुन्हा आहे आणि कोणीतरी लाच मागत असेल तर त्याची तक्रार करायला पाहिजे असे म्हणाले. शपथ घेण्याच्या उपक्रमाला ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. यावेळी शाखा प्रबंधक हेमंत उंबरकर, दीपक प्रयागे, विजय नसरे, मोनाली टाकळीकर, हर्षदा शेंडे, योगीनाथ जांभूळकर, संजय पाल, सोनाली भाले सोनाली भालेराव आदींची उपस्थिती होती.
देखिए, जैसा केंद्रीय सतर्कता आयोग द्वारा केंद्रीय जागरूकता अभियान, सतर्कता जागरूकता अभियान ये मनाया जा रहा है तीन महीने का, जो कि अठारह अगस्त दो हज़ार पच्चीस से चालू हुआ है और सत्रह नवंबर दो हज़ार पच्चीस तक है, जिसमें विभिन्न उपक्रम केंद्रीय सतर्कता आयोग द्वारा मना, मनाए जाते हैं, जिसमें आज हमने नागरिकों के लिए प्रतिज्ञा पत्र पढ़ के यह आज किया है. नहीं तो सर, ये जो है तीन महीने के लिए है. पिछले साल तक जो है वो सप्ताह मनाया जाता था, पर इस साल जो है तीन महीने का मनाया जा रहा है. हर हर क्षेत्र में, हर विभाग में यह प्रतिज्ञा ली जा रही है कि कोई भी नागरिक या कोई भी कर्मचारी रिश्वत नहीं लेगा या किसी को रिश्वत नहीं देगा. यही इस अभियान का ये है, मोटो है. सर, वर्धा जिले में हमारी सेंट्रल बैंक की ये आठ शाखाएं हैं और सभी शाखाएं में ये मनाया जा रहा है जागरूक, मतलब कस्टमर को जागरूक करने के लिए, ताकि वह सतर्क रहे या फिर ना तो कोई स्वीकारे. इस बारे में यही संदेश देना चाहूँगा कि कोई भी डिपार्टमेंट में आपका जो है वो कोई भी अलग से पैसे देने का आवश्यकता नहीं है, ठीक है. अगर कोई आपसे कोई मांगता भी है तो आप डायरेक्ट वो कंप्लेंट कर सकते हैं और सेवाओं का उपयोग उपभोग ले सकते हैं.
यांच्यामुळे यांच्याद्वारा सतर्कता जागरूकता अभियान हे तीन महिन्याचं राबवण्यात येत आहे, जे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून तर सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. त्यामध्ये एक उपक्रम असा आहे की प्रतिज्ञा, नागरिकांसाठी प्रतिज्ञा. तर मी प्रतिज्ञा म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी प्रतिज्ञापत्र. भ्रष्टाचार हा आपल्या
भ्रष्टाचार हा आपल्या
देशाच्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक
देशाच्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक प्रगतीतील
प्रगतीतील सगळ्यात मोठा अडथळा आहे
सगळ्यात मोठा अडथळा आहे असं मी मानतो.
असं मी मानतो. भ्रष्टाचाराची ही समस्या
भ्रष्टाचाराची ही समस्या
मुळापासून उकळून टाकण्यासाठी
मुळापासून उकळून टाकण्यासाठी नागरिक, सरकार
नागरिक, सरकार आणि खाजगी क्षेत्रांना
आणि खाजगी क्षेत्रांना एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं मी मानतो.
एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं मी मानतो. त्यासाठी प्रत्येक नागरिकांना
त्यासाठी प्रत्येक नागरिकांना नैतिकता आणि प्रामाणिकता जपली पाहिजे.
नैतिकता आणि प्रामाणिकता जपली पाहिजे. भ्रष्टाचार विरोधातील या लढाईत कायम दक्ष आणि कटिबद्ध राहून तिचा सामना करायला हवा याची जाणीव मला आहे.
भ्रष्टाचार विरोधातील या लढाईत कायम दक्ष आणि कटिबद्ध राहून तिचा सामना करायला हवा याची जाणीव मला आहे.
म्हणूनच मी शपथ घेतो की
म्हणूनच मी शपथ घेतो की
आयुष्यातील प्रत्येक वळणावर
आयुष्यातील प्रत्येक वळणावर
मी नियमांचं पालन करेल.
मी नियमांचं पालन करेल.
कधीही कोणाला लाच देणार नाही किंवा कोणाकडून लाच स्वीकारणार नाही.
कधीही कोणाला लाच देणार नाही किंवा कोणाकडून लाच स्वीकारणार नाही.
माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या प्रामाणिक आणि पारदर्शक
माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या प्रामाणिक आणि पारदर्शक कारभार करून पार पाडेल.
कारभार करून पार पाडेल. कुठलीही गोष्ट करताना
कुठलीही गोष्ट
करताना सार्वजनिक हिताला मी प्राधान्य देईन.
सार्वजनिक हिताला मी प्राधान्य देईन. वैयक्तिक आयुष्यात नैतिकतेचं कठोर पालन करून इतरांसमोर आदर्श प्रस्थापित करण्याचा
वैयक्तिक आयुष्यात नैतिकतेचं कठोर पालन करून इतरांसमोर आदर्श प्रस्थापित करण्याचा माझा प्रयत्न असेल.
माझा प्रयत्न असेल. कुठले कुठेही भ्रष्टाचार होताना मला आढळल्यास
कुठेही भ्रष्टाचार होताना मला आढळल्यास संबंधित खात्याकडे
संबंधित खात्याकडे मी रीतसर तक्रार दाखल करेल.
मी रीतसर तक्रार दाखल करेल.